शहराचा इतिहास आहे. या ठिकाणी रत्नाकर त्यांच्या आणि गोकुळ शेठची आठवण आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही.
बरोबर आहे, करेक्ट आहे. तात्याची आठवण पाहिजे.
त्याचप्रमाणे गुंडेकर काका असतील यांची पण आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. जुन्या काळातले भाऊचे सहकारी म्हणून यांची ओळख या शहरामध्ये होती आणि पाठीमागल्या काळामध्ये ज्यावेळेस नेते मंडळी एकत्र बसून निर्णय घ्यायचे त्यावेळेस सर्वच्या सर्व मतदान त्यांच्या विचाराला धरून या ठिकाणी होत होतं. परंतु आता सुद्धा या शहरामध्ये मुकुंद शेठ, भरत शेठ, भाभी आणि राहुलजी मकरे सर्व आमचे आता सगळ्यांची नावं घेत नाही महादेवराव परत परत, यांच्या विचाराने यावेळेस शंभर टक्के मतदान सुप्रियाताईला या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट घ्या, महाराष्ट्राचा मान आणि शान हा आपला सह्याद्री पर्वत कोण आहे तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. आणि या पवार साहेबाला संपवण्याची जर कोण भाषा करत असेल तर या महाराष्ट्रातला नागरिक या गोष्टी खपवून घेणार नाही, हे ठणकवून मी या ठिकाणी सांगतो. आज जनतेच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं पवार साहेबाबद्दल प्रेम काय तर आज दिसून आले. वहिनी, आम्ही एवढ्या निवडणुका केल्या, ताईंच्या अगोदरच्या मी निवडणुका केल्या, पण ह्या वेळेस जी परिस्थिती आहे ती पाठीमागं कधीही दिसली नाही. आम्हाला एवढा त्रास होत नाही, लोक बाहेर काढायला आमचा वेळ जात नाही, बोलवत तर लोक हजर राहतात, काहीतर गुंड्या लावत येतात काय काय लोक. बघितलं का नाही आम्हाला सभेला गेल्यानंतर लोकांची जर दहा लोक असली, आम्ही पोचल्यानंतर लगेच शंभर पन्नास त्या ठिकाणी गोळा होत आहेत. अशी परिस्थिती पवार साहेबांच्या प्रेमामुळे या तालुक्यामध्ये झालेली आहे. आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं गेले दहा पंधरा दिवस झाला आपण प्रचार करतोय. आमच्या पत्रकार बंधूचं तर आमच्यावरती लय प्रेम आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला येऊन सांगितलं, आप्पासाहेब साहेबाला मदत करा, पण आता तुम्ही सुप्रियाताईला मदत करा, असं मी तुम्हाला सांगतो. बरोबर आहे का? राहुल नाही तिथं. आज इंदापूर शहरामध्ये उशीर झाला, आम्ही बी बाहेर प्रचाराच्या निमित्तानं फिरत होतो. मला काय माहीत वहिनी येणार आहेत, मी एखादा प्रोग्राम तिकडला कॅन्सल केला असता. नाही, पण माझी बी पंचायत झाली ना आता. मी म्हणलं शेवट दहा मिनिटं बोलता येईल, आता तुम्हाला बी बोलायला वेळ पाहिजे. पण इंदापूर शहरातल्या मी सर्व नागरिकांना विनंती करतो, या यावेळेस आपल्याला सुप्रियाताईला चांगल्या पद्धतीचं मतदान या शहरातून झालं पाहिजे. ह्याची कारणं तुम्ही मी सांगितले यापूर्वी. आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय, सर्वे पाहतोय, सर्वेमध्ये जवळजवळ बत्तीस ते तीस जागा ह्या आपल्या तिन्ही पक्षाच्या त्या ठिकाणी दाखवल्या जातात. आणि खऱ्या अर्थानं पवार साहेबांवरती जे प्रेम करणारे लोक आहेत, याची याची जर संख्या पाहिली तर माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पहिल्यापेक्षा बी वहिनी जास्त या ठिकाणी झालेले. लोकांचं प्रेम आज पवार साहेबांवरती एवढं कसं झालं हा विरोधकाला प्रश्न पडत असेल. नेमकं काय गणित चुकली, कशामुळे एवढं झालं, याचं कारणच एक आहे, पक्ष फोडता, चिन्ह पळवून नेता, लोकांना एडी देता, आमच्या तरुण रोहितदादा सारख्याला एडीची नोटीस पाठवता, भारतातले दोन मुख्यमंत्री तुम्ही जेलमध्ये टाकता, एवढी वाईट कृत्य तुम्ही करताय आणि त्याचे परिणाम या ठिकाणी या भविष्यामध्ये आपल्याला भोगावे लागतील. मित्रांनो लक्षात घ्या, चार तारखेच्या निकालानंतर या महाराष्ट्रातलं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. टक्के सांगतो तुम्हाला, या महाराष्ट्रात जे जे आमदार तिकडे ते पवार साहेबांच्या आणि आमच्या सुनंदा वहिनीच्याही पाठीमागे लागतील की मामाला परत घ्या, रोहित दादाच्या पाठीमागे लागतील, दादा काही करा पण आम्हाला वाचवा यातून. अशी परिस्थिती चार तारखेनंतर निर्माण होणार आहे. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, आमच्यासारखी माणसं असताना या इंदापूर शहरातल्या कुठल्याही लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या केसाला धक्का लागू द्या, आम्ही तुमच्या त्या ठिकाणी रा उपस्थित राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. शेवटी वेळ दहाच्या आत आपल्याला संपवायचा आहे. आपल्याला विनंती करतो, येत्या.